नमस्कार, मी राजू मेत्रे, महाराष्ट्र न्यूज मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्रात rangpanchmi मोठ्या उत्साहात साजरी झाली. आज इचलकरंजी येथे साई प्रसाद ग्रुपचे sunil mahajan व त्यांचा परिवार यांनी तिळवणी येथील DIVYAANG मुलांच्या सोबत rangpanchmi साजरी करून समाजापुढे आगळा वेगळा आदर्श ठेवला आहे. पाहूया सविस्तर वृत्तांत.
Rotary Club of Ichalkaranji Deaf School Tilwani येथे rangpanchmi निमित्ताने साई प्रसाद ग्रुपचे sunil mahajan यांच्यासह त्यांची पत्नी, मुलगी, नातू यांनी मूकबधीर मुलांच्यासह rangpanchmi साजरी करण्यात आली. डेफ स्कूल तिळवणी येथे प्रमुख पाहुणे म्हणून sunil mahajan यांच्यासह त्यांची पत्नी, मुलगी, नातू आगमन होताच येथील मुख्याध्यापकांनी त्यांच्यातर्फे स्वागत करण्यात आले. रांगोळी, फुग्यांची सजावट करण्यात आली होती. sunil mahajan हे दिवाळी असो, गणपती सण असो, अगर कोणताही सण असो, सतत अपंग, मूकबधीर, मतिमंद या मुलांना प्रत्येक सणाला आपल्या आनंदात सामावून घेत असतात. साई प्रसाद ग्रुपचे sunil mahajan हे आपण काहीतरी समाजाचे देणे लागतो याची जाण ते कायम सतत ठेवत असतात. हे करत असताना त्यामागे राजकारण, स्वार्थीपणा कोणतेही असे दिसून येत नाही. मुलांचा आनंद तोच आपला आनंद असे महाजन कुटुंबीय समजतात. त्याचप्रमाणे rangpanchmi निमित्ताने तिळवणी येथील मूकबधीर मुलांच्या सोबत rangpanchmi सण sunil mahajan व त्यांची पत्नी, मुलगी, नातू हे डॉल्बी लावून नाचून rangpanchmi साजरी केली. मुलांच्यासाठी लागणारे रंग तसेच rangpanchmi खेळून झाल्यानंतर नाश्त्याची सोय साई प्रसाद ग्रुपचे sunil mahajan यांनी केली होती.
सर्वप्रथम rangpanchmiचा हा कार्यक्रम आपल्या विद्यालयात पहिलाच होत आहे. याच्यापूर्वी हा असा rangpanchmiचा कार्यक्रम आम्ही घेतलेला नाही. मुलं घरी rangpanchmi करायची, सुट्टी असायची. आता कळलं महाजन साहेबांच्यामुळं किंवा साई ग्रुपमुळं की rangpanchmi देखील शाळेत घेतली पाहिजे. आणि आज सर्व रंग साहित्यासह आणि मुलांना खाऊ हे सगळं घेऊन ते इथं आलेले आहेत. आणि सर्वप्रथम साई ग्रुपचे सर्वेसर्वा किंवा प्रोपायटर म्हणून की आपण sunil mahajan परिवार यांचं मी हार्दिक स्वागत करतो.
रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे, लौंगा इलायची का बीड़ा लगाया, इलायची का बीड़ा लगाया, लौंगा इलायची का लौंगा इलायची का बीड़ा लगाया, और जब गोरी का यार बरसे रंग बरसे, ओ रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे।